Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वस्थ नारी सशक्त परिवार म्हणजे सशक्त भारताचा प्रवास-सोनियाताई गोरे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान व मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील कातर खटाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात ग्रामपंचायत कातर खटाव, जानाई ग्रुप, महालक्ष्मी मंडळ रानमळा, महिला क्रीडा अहिल्या क्रीडा मंडळ शिंगाडवाडी यांच्या सहकार्यानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणी सदस्या सोनिया जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सोनिया गोरे यांच्यासह इतर मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कातर खटाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन इमारतीसाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून 4 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात येणार असून लवकरच तांत्रिकदृष्ट्या परिपूर्ण अशी सुसज्ज इमारतीच्या कामाची सुरुवात होईल, अशी माहिती सोनियाताई गोरे यांनी यावेळी दिली आहे. यावेळी रामभाऊ पाटील, भाजपा माण-खटाव विधानसभा संयोजक युवा नेते विशाल बागल, सरपंच निर्मला बागल, माजी उपसरपंच नितीन शिंगाडे, सुशील तरटे, दिगंबर बागल, अशोकराव बागल, नानासाहेब शिंदे, चंद्रकांत माळी, विक्रम पाटील, अमोल पाटील, संतोष बागल, समीर डांगे यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.